सभापती महोदया, हे खाजगी विद्यापीठ स्थापनाच्या बाबतीतले विधेयक क्रमांक 1/24 आहे.
थोडक्यात मांडलात ना.
आपल्या राज्यात नवीन खाजगी विद्यापीठं येत आहेत, याच्याबद्दल आम्ही स्वागत करतो निश्चितपणानं. परंतु सभापती महोदया, जी काही नियमावली घालून दिलेली आहे त्या नियमावलीचं पालन होतं का नाही आणि विद्यार्थ्यांना जी काही फीस त्या ठिकाणी ठरवून दिलेली आहेत त्या फीस सोडून जे काही भरमसाठ फीस या विद्यार्थ्याकडून घेतली जाते, याही बाबतीत तर राज्य शासनाचं नियंत्रण याच्यावरती असलं पाहिजे.
हे याच्यासाठी आलेत का क्रमांक 2च्या विधेयकासाठी? पण त्याच्यावरती या लोकांना खूप हे आहेत, म्हणजे संयुक्त चिकित्सा समितीची मागणी आहे त्यांची.
विद्यापीठाची परवानगी घेत असताना हे सगळे नियम पाळू म्हणून सभापती महोदय त्या ठिकाणी करार होतो, शपथपत्र होतं, ते त्या ठिकाणी दिलं जातं.
पास झालं तिकडे सभेत पास झालं. यांचा विरोध आहे, विरोध इथून पण विरोध.
परंतु सभापती महोदया, हे सगळे विद्यापीठ हे ग्रामीण भागातले विद्यापीठ आहेत. आता ही दोन्ही विद्यापीठ हे ग्रामीण भागातली आहेत आणि म्हणून कोपरगाव सारख्या ग्रामीण भागामध्ये हे विद्यापीठ त्या ठिकाणी होतं याचा आम्हाला आनंद आहे.
विचारते मी
पण निश्चितपणानं जेव्हा गोरगरीब शेतकरी शेतमजुरांची लेकरं यामध्ये शिक्षण घेतात तेव्हा नियमाप्रमाणे जी काही फी नियमन समितीनं शुल्क ठरवून दिलेलं आहे ती त्यांनी घेतलं पाहिजे.
आता काय माहिती काळे साहेब.
याविषयी सुद्धा कडक कायदा राज्य शासनानं करून त्यांच्यावरती ती बंधन घालावं अशी सूचना सुद्धा मी मंत्री महोदयांना या निमित्ताने या ठिकाणी करतो. आणि दरवर्षीप्रमाणे जसं ऑडिट इतर विद्यापीठाचं आपण करतो तसं हे जरी स्वायत्त विद्यापीठ असलं तर त्यामध्ये यांचं सुद्धा फीच्या बाबतीतला आणि विद्यार्थ्यांच्या एकूण भौतिक सुविधा बाबतीतलं ऑडिट राज्य सरकारनं करावं हे सुद्धा बंधन त्याच्यामध्ये असावं, ही माझी सभापती महोदय सूचना आहे. मी विधेयकाचं स्वागत करतो, मंत्री महोदयाचं अभिनंदन करतो.
माननीय मंत्री महोदय, खरं तर मी विधेयकाचा भाग म्हणून नाहीये, परंतु दुष्काळी परिस्थिती आहे. मी संभाजीनगरला परवाच गेले होते 2 दिवसापूर्वी आणि तिथे मला त्यांनी विद्यार्थ्यांनी एक पत्रच दाखवलं विद्यापीठाचं की जानेवारी महिन्यामधलं आहे पत्र, परत त्यांनी लागू केलेलं आहे की सगळ्यांनी फी भरावी. शासनाने GR काढलेला आहे की दुष्काळ सदृश परिस्थिती आणि दुष्काळी भागामध्ये शाळा आणि कॉलेजेस याची फी घेता कामा नये. तर माझी आपल्याला विनंती आहे की संभाजीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाला या संदर्भात विचारणा करून योग्य त्या सूचना द्याव्यात आणि अन्य विद्यापीठात सुद्धा जिथे जिथे दुष्काळी तालुके आहेत, जिल्हे आहेत, दुष्काळ सदृश परिस्थिती आहे तिथे उच्च तंत्र शिक्षण विभाग आणि शालेय शिक्षण मंत्री सभागृहात आहेत केसरकर साहेब, दोघंही जण आपण अतिशय दक्ष आणि कामामध्ये तत्पर आहात. तर या फी माफीच्या संदर्भातली GRची अंमलबजावणी जिथे जिथे झाली नाहीये तिथे अंमलबजावणी होण्याच्या संदर्भात आपण कडक पावलं उचलाल का?
सभापती महोदया, मागच्या अधिवेशनात असंच कोविडमध्ये आई किंवा वडील गेले किंवा दोघेही गेले अशांच्या विद्यार्थ्यांची केवळ त्या वर्षाची नाही तर पूर्ण शिक्षण होईपर्यंत फी माफीचा निर्णय केलेला विद्यापीठां अंमलबजावणी करत नव्हते. त्याच्यावर अतिशय कडक जॉईंट बोर्ड ऑफ VCG दर 3 महिन्याने होते, कुलगुरूंची परिषद राज्यपालांच्या अध्यक्षतेखाली. ते अतिशय कडक सूचना दिल्या आणि लगेच प्रत्येक विद्यापीठाने पत्रक काढलं. आता कोविडमध्ये आई किंवा वडील किंवा दोघेही गेलेल्यांना त्यांचं पूर्ण PG पर्यंत शिक्षण पूर्ण होईपर्यंत फी घेतली जाणार नाही. तसाच परवा तुम्ही मला हा लक्षात मुद्दा आणून दिला की जर दुष्काळ सदृश्य म्हटल्यानंतर एक 22-23 सवलती असतात, त्यात एक ही असते परीक्षा फी घेऊ नये. सगळ्या विद्यापीठांना आज कडक सूचनापत्र काढतो की त्यांनी परीक्षा फी, मुद्दा पुन्हा जूनच्या शुल्काचा येईल, तर त्याच्यामधला मेजर मुद्दा असा आहे की आर्ट्स सायन्स कॉमर्सच्या बाबतीमध्ये तर फी न के बरोबर असते, त्याची पण निम्मी आपण भरतो. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग निम्मी भरतो. जूनपासून मुलींची 100% पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मेडिकलची भरणार आहोत. तरीही दुष्काळ सदृश्य ठिकाणी जर ही तरतूद आहे तर जूनमध्ये त्यांनी कोणाचीच फी 1 रुपया घेता कामा नये. पहिले परीक्षा फीचं करू, मग ते करू.
सभापती महोदय, तशा सूचना दिल्या जातील.
धन्यवाद. आपण अतिशय व्यवस्थित उत्तरं दिलेली आहेत. त्याची नोंद सगळ्या विद्यापीठांमध्ये व्हावी असा मी स्वतः प्रयत्न करणार आहे.